guhagar ratnagiri च्या किनाऱ्यावर नेहमीच जातो, पण आज उन्हाळ्याचा तडाखा कमी बसेल, जंगलाचा देवराईचा सुंदर अनुभव घेता येईल असं ठिकाण सुचवणार आहे. इथे राहणं म्हणजे स्वप्नातल्या Rustic फील देणाऱ्या घरात राहण्यासारखं आहे. नमस्कार, मी Mukta narvekar आणि आजचा एपिसोड आहे कोकणातल्या अनोख्या अरण्यवाटवर. अरण्यवाट इकोस्टे आहे चिपळूणजवळील निर्व्हाळ गावामध्ये. हा भाग येतो ratnagiri जिल्ह्यात. चिपळूणपासून चौदा किलोमीटरवर आत जंगलाजवळ हा इकोस्टे आहे. आम्ही गाडी कंपाऊंडजवळ लावली, मल्हार भेटला. मग आम्ही हा शॉर्टकट मारून स्टेकडे गेलो. यायला साधी सोपी पण वाट आहे. तर मी आता पोहोचली आहे अरण्यवाटा इकोस्टेमध्ये. चिपळूणजवळ निर्व्हाळ नावाचं गाव आहे, तिथे हा स्टे आहे. खूपच सुंदर आहे. मी पटकन जेवते, रेस्ट घेते आणि संध्याकाळी तुम्हाला इथला परिसर दाखवते. संध्याकाळी इथल्या डेकवर बसून अस्सल कोकम सरबताचा आनंद घेतला. हा डेक वरच्या खोलीला असा अटॅच आहे. ही घराची वरची खोली. असे दोन लाकडी बेड आहेत. आणि इथली खास गोष्ट म्हणजे इथल्या ज्या वस्तू आहेत तर त्या सगळ्या अशा जुन्या काळातल्या आहेत, म्हणजे त्यांचा पुनर्वापर केला आहे, रियूज केलेत. आणि म्हणजे बघा ना, हे बघताना असं थोडंसं आपल्या जुन्या काळाची जी श्रीमंती होती ती दिसते. इकडे कपाट आहे आणि यामध्ये पुस्तकं आहेत जी वाईल्ड लाईफशी रिलेटेड आहेत. आपल्याला पक्ष्यांविषयी किंवा जंगलाविषयी माहिती हवी असेल तर ही पुस्तकं वाचू शकतो. या बाजूला एक बॉक्स आहे आणि त्यामध्ये गेम्स आहेत. खाली पण रूम आहे एक. तुमची मोठी फॅमिली असेल तर पूर्ण घर बुक करू शकता, छोटी फॅमिली असेल तर एक रूम बुक करता येते.
तर रूमच्या बाहेर बरोबर जंगल आहे आणि या जंगलातच nature trail करणार आहे आणि ही ट्रेल मी करते आहे मल्हारसोबत. तर मल्हार अरण्यवाटा इकोस्टेचा ओनर आहे, शिवाय तो वाईल्ड लाईफ कन्झर्वेशनिस्ट पण आहे.
अ, ही ट्रेल आहे अ, आपल्याच कॅम्पसमधून फिरणारी अ, आणि डॉक्टर सलीम अली ट्रेल असं नाव दिलं आहे.
हां. हं, हं.
सलीम अली हे भारतातले वन ऑफ the pioneer म्हणूया, ज्यांनी पक्ष्यांवरती अभ्यास सुरू केला आणि त्यामुळे आपण ठरवलं की ह्या ट्रेलला आपण सलीम अली ट्रेल असं नाव देऊया.
हो, सलीम अली ट्रेल. हां. मी मार्च एंडमध्ये गेले होते. वसंत ऋतू अगदी हळूहळू रुळू लागलेला. झाडांना आपली पिकलेली सुकलेली पानं जमिनीला दिलेली. या पाचोळ्यातून चालायला मला खरं तर आवडतं. चालताना पानांचा जो आवाज येतो ना, तो ऐकणं ही एक थेरपी आहे. आपण जंगलात फिरत असताना अ, काही अशा म्हणजे वेलीच्या रूपातली झाडं आहेत असं वाटतं, म्हणजे लाकूड असलेली, पण आपल्या डोक्यात वेल म्हटलं की हिरवगारच असतं, अशी काहीशी प्रतिमा असते.
हम्म, हम्म, बरोबर. बरोबर. होय. बरोबर.
तर अ, या वेलीविषयी सांग तू. <laughs>
अ, ह्याला आपण जनरल लँग्वेजमध्ये वूड क्लाइंबर्स म्हणतो किंवा वुडी क्लाइंबर्स म्हणतो किंवा लयानाज पण म्हटलं जातं.
हां. हं, हं.
वूड क्लाइंबर्सचं महत्त्व असं की जंगलामध्ये कनेक्टिव्हिटी तयार करते. सो विचार करा की दोन साईडला झाडं आहेत मोठी आणि मधून नदी वाहते आणि एका साईडला शेकरू आहे किंवा पाम सिवेट आहे किंवा झाडावर राहणारे कोणतेही प्राणी आहेत.
हं.
सो त्याला नदी क्रॉस करून पलीकडे जायचं आहे, तर तो हे वूड क्लाइंबर्स वापरून क्रॉस करतो. जर हे वूड क्लाइंबर्स नसतील तर ही कनेक्टिव्हिटी तुटू शकते आणि त्याच्यामध्ये जेनेटिक डायव्हर्सिटी जी अपेक्षित असते जंगलामध्ये ती कमी होऊ शकते आणि त्याच्यामुळे ती स्पेशीज पूर्ण थ्रेटन होण्याचे चान्सेस होऊ शकतात.
हं, हं. हं, हं. त्या भागात एकाच भागात वाढण्याची आणि एका भागात कमी होऊ शकते.
होय, बरोबर. कारण इनब्रीडिंग होतं ना, इनब्रीडिंग झाल्यानंतर मग ती स्पेशीज थ्रेटन होत जाते.
हां. हां. ओके.
सो एकतर हे काम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वूड क्लाइंबर्स उंच झाडावरती जातात आणि झाडासारखेच असल्यासारखे भासतात आणि त्याच्यामुळे सनलाईट ट्रॅप होते आणि झाडांचं जे कॉम्पिटिशन असतं ते सूर्यप्रकाशासाठी असतं.
हां. हं, हं. हां.
त्यामुळे फॉल्स कॉम्पिटिशन हे वूड क्लाइंबर्स तयार करतात आणि त्या कॉम्पिटिशनपायी जी झाडं आहेत ती अजून अजून उंच होण्याचा प्रयत्न करतात.
उंच होतात. हां, हां, हां.
सो फॉल्स कॉम्पिटिशनमधून जंगलाचं स्ट्रॅटा तयार होणं, हाईट तयार होणं हे कामसुद्धा वूड क्लाइंबर्स करतात.
हं, हं, हं. अच्छा.
इथे अजून दोन ट्रेल्स आहेत, चिपको ट्रेल आणि लता अनंता ट्रेल. मल्हार हे जंगल वाचवण्यासोबत वाढवण्याचंही काम करतोय.
सो आता आपण इथे काय करतोय की जवळच्या ज्या देवराया आहेत तर ते जे नॅचरल फॉरेस्ट आहे ते आयडियल आहे आपल्यासाठी, कारण हजारो वर्षांमध्ये ते तयार झालंय. सो त्याचं रेप्लिकेट, त्याचं कॉपी आपण इथे करण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे करत असताना <clears throat> forest succession ही जी कॉन्सेप्ट आहे की हजारो वर्षांमध्ये जंगल तयार होतं आणि नंतर मग जाऊन ते सदाहरित होतं, तर ती फॉरेस्ट सक्सेशनची कन्सेप्ट फक्त आपण स्पीडन अप करतो इकडे. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथे आता सदाहरित जंगल व्हायला खूप वेळ लागेल, तर आपण आता इथे फक्त ह्युमन इंटरव्हेन्शन करून ती फॉरेस्ट सक्सेशनची जी हे आहे कन्सेप्ट आहे ती स्पीडन अप करतोय. तो हा आपला एक ऑब्जेक्टिव्ह आहे की ज देवराया ज्या आहेत तर त्याचं रेप्लिका तयार करायचं. आणि दुसऱ्या ऑब्जेक्टिव्हने आपण केलं की जवळचे जे प्रायव्हेट फॉरेस्ट आहेत तर ओनरसोबत चर्चा करून एक कंटिन्युअस कॉरिडॉर कसा तयार करता येऊ शकतो प्राण्यांच्या मुवमेंटसाठी आणि मोठं फॉरेस्ट कसं होऊ शकतं ह्याच्यावरती आपण काम करतोय.
ही ट्रेल करून येताना हे एक मंदिर दिसलं. तर हे आहे मारुती रायाचं मंदिर. एक चाळीस पन्नास वर्ष तरी हे मंदिर जुनं असावं. अ, काही सिनेमांमध्ये मंदिरं असायचीत बघा जुन्या, अ, म्हणजे ते आठवतं बरोबर हे मंदिर बघितलं की. आणि आतमध्ये लाकडी खांब आहेत, तुळ्या आहेत आणि हे जे खांब आहेत बाजूचे ते सुद्धा चिऱ्याचे आहेत. अशी मंदिरं आता कमी कमी होत चालली आहेत. हे मंदिर आता <laughs> बघायला मिळतंय. रात्री जेवणाला होता सौंदाळा मासा. याची चव बांगड्यासारखीच असते. शाकाहारी मांसाहारी घरगुती कोंकणी जेवणाचा आस्वाद इथं घेता येतो. Good morning. सकाळची अशी सुंदर वेळ आहे आणि मी करत आहे नाश्ता. नाश्त्याला आहेत शिरवाळे आणि रस, मस्त. <laughs> तर असा नाश्ता करून मी जाणार आहे देवराई बघायला. तुम्हाला सुरंगीचं झाड माहिती आहे? सुरंगीच्या फुलांचा असा गंध असतो, सुगंध असतो, ती या सीझनमध्ये फुलतात. तर तिच्या झाडांची, त्या फुलांच्या झाडांची इथं देवराई आहे, तर ती देवराई बघायला मी जाणार आहे. मी खूप आतुर आहे, तर मी पटकन नाश्ता करते आणि आपण निघूयात मग.
अर्ध्या पाऊण तासाचा प्रवास करत आम्ही पोहोचलो देवराईमध्ये. तर आपण आता देवराईमध्ये आलोय. तर ही देवराई कोणाची आहे आणि कशाची आहे हे सांग.
सो ही चिखलीची देवराई आहे आणि वाघजाई देवीचं मंदिर आहे इथे.
हां.
आणि ही देवराई साधारण सात ते आठ एकरमध्ये किंवा त्यापे त्यापेक्षाही जास्त असेल, साधारण दहा एकरमध्ये असेल.
हां.
आणि प्रॉमिनंट इथले जे सगळं व्हेजिटेशन आहे ते सगळं सुरंगीचं आहे.
हां.
सो इतरही झाडं आहेत, पण ही झाडं एकदम प्रॉमिनंट, जवळपास सत्तर ऐंशी टक्के सुरंगीच आहे या देवराईमध्ये.
सुरंगीचं आहे, म्हणजे सुरंगीच्या झाडांची ही देवराई आहे.
होय.
आपण मग इथे फिरू शकतो, म्हणजे ट्रेल.
होय, इथे आतमध्ये ट्रेल्स काढलेत बरेच.
हां, चालेल. मग आपण आधी वाघजाईचं दर्शन घेऊया आणि मग देवराई बघूया ती.
होय, चालेल. <laughs>
देवराईतलं हे मंदिर कौलारू, ऐसपैस आणि सुंदर आहे. आणि इथल्या देवी देवतांच्या मूर्ती बघितल्या तर जास्ती करून हातात शस्त्र धरलेल्या उग्र योद्धा रूपातील आहेत. इतकी व्यवस्थित म्हणजे प्रॉमिनंट वाघावरती विराजमान असलेली वाघजाई मी आता पहिल्यांदा बघितली अशी इतकी. मंदिराच्या समोर समाधी आहेत काही. या बाजूला मंदिर आहे आणि इकडे समोर ह्या समाधी आहेत, जे मानकरी असतात त्यांच्या या समाधी आहेत. आणि त्याच्या बाजूला एक झाड आहे, ते आहे फणसाचं. तर हे फणस किती वेगळे आहेत बघा.
टिकला नाही, कसा काय पडला काय माहिती.
मी तुम्हाला फणसाचं झाड दाखवलं आणि त्यानंतर झाडावरून फणस असा खाली धप्पगन पडला. तर हा तो फणस आहे आणि तो किती गोल आहे बघा त्याचा आकार, आणि छोटा म्हणजे बऱ्यापैकी तो छोटा वाटतोय. तर ह्या फणसाचं वैशिष्ट्य काय आहे म्हणजे?
अ, फणस जो आहे, फणस झाड हे ॲक्च्युली कोकणातूनच बाहेर सगळ्या जगात गेलं.
हां.
त्याचं मूळ कोकण आहे. आणि माणसांनी कोणतंही क्रॉप जे घेतलं जंगलातून तर त्याच्यातलं बेस्ट घेतलं, जे चवीला चांगलं असेल आणि आकाराने सुद्धा मोठं असेल.
हां. हम्म.
तर आपण नॅचरल सिलेक्शन करताना फणस चांगला मोठा आणि चविष्ट असा बघून घेतला.
हम्म.
पण देवराया किंवा ओरिजिनल जे जंगल आहे, ओरिजिनल फॉरेस्ट आहे, तर त्याच्यामध्ये अजूनही मूळ रूपात ते सगळे झाडं आहेत. सो हे फणस त्यातलं एक रेअर स्पेशीज आहे, व्हरायटी आहे की ज्याच्यामध्ये छोटंच फणस आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
आता आपल्या समोर पडलं, त्यामुळे ह्याच्यापेक्षा मोठा तो होणार नाही, त्याची साईज तेवढीच असते.
म्हणजे होणार नाही. हो. <laughs>
चव मी बघितलेली नाहीये, पण बारक्या जातीचा फणस आहे हा.
अच्छा. प्रॉमिनंटली म्हणजे जंगली जंगली झाड मध्ये येतं हे.
होय.
आता बघणार आहोत सुरंगीची झाडं, त्याचं फुल कसं असतं तर ते दाखवते.
सुरंगीची फुलं फांदीलाच लगडलेली दिसली आणि किती भरघोस फुलली आहेत बघा. मार्च एप्रिलपर्यंत अशी फुलतात आणि गंध सर्वदूर पोहोचवतात. आणि मधमाशांना तर किती प्रिय आहेत बघा. माझ्या हातात ही सुरंगीची फुलं आहेत आणि थोडासा असा हिरवट पांढुरका रंग आहे त्यांचा आणि मधी असे पिवळ्या रंगाचे असे केशरी केश केशरासारखे त्याचे तंतू आहेत आणि खूपच असा छान सुदिंग असा सुगंध आहे त्याचा. असं काय म्हणायचं म्हणजे तो गंध घेतल्यावरती मन अगदी शांत होऊन जातं, इतका तो असा मंद आणि छान आहे. ज्यावेळेस तुम्ही देवराईमध्ये येता ना तेव्हा तुमचं स्वागतच सुरंगीच्या गंधाने होतं. या फुलांपासून सुगंधी द्रव्य तयार केली जातात, परफ्यूम म्हणून वापरलं जातं. आणि सुरंगीचा गजरा म्हणजेच वळेसर तर स्त्रियांचा अत्यंत लाडका. पहाटे उठून झाडावर चढून नजाकतीनं कळ्या गोळा करतात आणि मग गजरा विणतात. अशी सुगंध देणारी देखणी सुरंगी. बऱ्याच अंशी फ्लॉवरिंग झालेलं दिसतंय इथे.
हो, काहींना कळ्या दिसतात.
हा, इथे दिसतंय, मस्त आहे.
तिथे कळ्या आहेत आणि तिथे बकुळीचं झाड आहे, जे खोड आहे ना.
हो, हा हा, फुलांचीच आहे म्हणजे ऑलमोस्ट इथे फुलं <laughs> खूप बघायला मिळतात.
होय. <laughs>
तर ही सुरंगीच्या झाडांची देवराई मी तुम्हाला दाखवली. आता इथून पुढे अजून एक देवराई बघणार आहोत. त्या झाडाचं नावही सुंदर आहे, साजिरी. तर मी सुद्धा पहिल्यांदाच बघणार आहे हे झाड, तर जाऊन बघूयात आपण. तर हेच ते साजिरीचं झाड आहे. अशी उतरती हिरवीगार पानं आहेत खाली झुकलेली आणि माझ्या हातात त्याचं फळ आहे हे. या मंदिराची बांधणी नवीन आहे आणि समोर मूर्ती आहे देवीची.
मंदिराच्या बाहेर बरोबर सीताअशोकाचं झाड आहे आणि तो इतका सुंदर फुललाय सीताअशोक, दाखवते. वसंताची चाहूल लागली की हा सीताअशोक फुलतो. या राईत असा भरभरून फुललाय. छोटेखानी वृक्ष पण असा डेरेदार वाढतो. मोठी आणि चकचकीत पानं अक्षरशः भुरळ घालतात. पानं देखणी तशीच याची फुलंही. रावणानं सीतेला ज्या वृक्षाखाली ठेवलं होतं, जिची आसव जिद्द ज्या झाडाने पाहिली तो हाच. सुंदर युवतीच्या लत्ता प्रहारामुळे हा फुलतो असं सुंदर वर्णन संस्कृत वाङ्मयात केलंय. देवराई किती डेन्स असते हे मला आत्ता कळालं. आम्ही अक्षरशः पालापाचोळ्यातून जातोय आणि इकडे सगळ्या बाजूला माझ्या चारी बाजूला आता सीताशोक फुललेला दिसतोय मला. तर या दोन्ही देवराई तुम्हाला कशा वाटल्या? <laughs> प्रत्येक देवराईचं असं खास वैशिष्ट्य आहे. तर ही देवराई बघून आम्ही आता guhagar ला जाणार आहोत, जिथे माडी माडी आम्ही पिणार आहोत आणि ते काढतात कशी ते पण बघणार आहोत. आणि आपण आता तिकडेच भेटूत मग. इथे नारळाची पुष्कळ झाडं आहेत आणि जिथे नारळ लागतात त्या ठिकाणी अशी मडकी बांधलेली आहे, त्यामध्ये ती माडी कलेक्ट केली जाते. आम्ही पिणार आहोत ती गोडी माडी आहे. फर्मेंट केली की ती म्हणजे अल्कोहोलमध्ये रूपांतर होतं, पण ताजी ताजी जी असते गोडी असते त्यामध्ये अल्कोहोल नसतं. <laughs> नाहीतर म्हणाल.
चेअर्स.
<laughs>
चेअर्स.
पहिल्यांदा माडी ट्राय करते मी. थोडासा असा फर्मेंट असा वास येतोच त्याचा. हम्म, मस्त आहे.
गोड असतो.
थोडीशी म्हणजे पहिल्यांदा टेस्ट केल्यावरती असं आपण कधी पित नाही ना, त्यामुळे वेगळं लागेल, पण छान आहे. माडी पिऊन झाली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत अरण्य वाट्याकडे परत. थोडीशी रेस्ट घेतो आणि मग आपण संध्याकाळी भेटूयात.
संध्याकाळची वेळ आहे आणि छान वातावरण आहे. आम्ही तळ्याकाठी इथे फिरायला आलो आणि आल्यावरती आम्हाला लांबवरती मगरी दिसल्या. जवळजवळ नऊ मगरी आहेत, आम्ही मोजत होतो, नऊ मगरी आम्हाला दिसल्या. आणि असे की इथे ऑटरसुद्धा दिसतात. तर आणि बरेच पक्षीसुद्धा आहेत, हेरॉन्स आम्हाला दिसले बरेच. या तलावाच्या बाजूला आणि मध्ये अशी बेटं तयार झाली आहेत. तिथे या मगरी हमखास दिसतातच. चिखलावर मस्त पहुडलेल्या असतात. इथे ऑटर्स पण बऱ्याचदा दिसतात. कधी कधी चक्क मगरींना त्रास देऊन ते हटकतात. तर कोकणची ही ऑफबीट भटकंती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अरण्यवाटा इकोस्टेचे डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, ते नक्की चेक करा. भेटू आपण पुढच्या भटकंतीत. बाय.